तर पहा, आपण परत एकदा आता साध्या पद्धतीने सोप्या पद्धतीने piping लावणार आहोत. ही आहे रेडीमेड piping. Piping म्हणजे गळ्याला गोट मारण्याची आपण साधी पद्धत पाहणार आहोत. एक व्हिडिओ मी या अगोदर पण अपलोड केलेला आहे, परंतु तो फास्टमध्ये केलेला आहे. पहा, ही आहे आपली गोटपट्टी, ही रेडीमेड आहे. हा त्याचा हा असा बंडल आहे. तर पहा, मी हा गळा जेवढ्या मापाचा पाहिजे पुढचा तेवढा कट करून घेतलेला आहे आणि आता आपण त्याच्यावरती ही piping जोडणार आहोत. तर मी कशा पद्धतीने लावते piping ते नक्की पहा. अगदी ह्या गोटच्या कडकडेने टीप मारून घ्यायची आहे आणि हे राहिलेला भाग कट करून घ्यायचा आहे. पहा, आणि आत्ता हा पुढचा भाग आपण फक्त असा फोल्ड करून घेणार आहोत. तर पाहू शकताय किती फिनिशिंगमध्ये ही गोटपट्टी जॉईंट केलेली आहे. आतून पण तुम्ही त्याची फिनिशिंग पहा, कुठेही कसाही प्रकारचा दोरा दिसत नाही. ॲक्च्युली खालून हा गोल्डन टाईपचा दोरा दोरा यूज करायला पाहिजे होता, पण माझ्या लक्षात नंतर आलं.